सगळ्यांना सप्रेम जय भीम. आज आपण भगवान गौतम बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथातील पहिल्या खंडातील भाग पहिला यामधला जन्मापासून परिव्रजेपर्यंत याचा उपभाग 5 म्हणजेच महामायेचा मृत्यू हा बघणार आहोत. जर तुम्ही या आधीचे भाग बघितले नसाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, ते तुम्ही नक्की बघा. पाचवा आहे महामायेचा मृत्यू. पाचव्या दिवशी नामकरण विधी करण्यात आला. मुलाचे नाव सिद्धार्थ असे ठेवण्यात आले आणि त्याचे गोत्र नाव गौतम असे होते, म्हणून त्याला सिद्धार्थ गौतम या नावाने लोक संबोधू लागले. मुलाच्या जन्माचा आनंदोत्सव व नामकरण विधी समारंभ चालू असतानाच महामाया एकाएकी आजारी पडली व तिचे दुखणे बळावू लागले. आपला अंतकाळ जवळ आला आहे असे ओळखून तिने राजा शुद्धोधनाला व प्रजापतीला आपल्या रुग्णशय्येजवळ बोलवले आणि म्हटले, माझ्या मुलाबद्दल असित मुनींनी जे भविष्य वर्तवले आहे ते खरे होईल याचा मला विश्वास वाटत आहे. मला दुःख एवढंच वाटतं की खरं ठरलेलं पाहण्यासाठी मी जिवंत राहणार नाही. माझं बाळ आता लवकरच मातृहीन होईल, परंतु माझ्या मागे माझ्या मुलाचे काळजीपूर्वक लालनपालन होईल किंवा नाही व त्याच्या भवितव्याला अनुलक्षून त्यांनी योग्य प्रकारे जोपासना केली जाईल किंवा नाही याबद्दल मला मुळीच शंका वाटत नाही. प्रजापती, माझे बाळ मी तुझ्या स्वाधीन करीत आहे. त्याच्या आईपेक्षाही तू त्याचा चांगला सांभाळ करशील याबद्दल मला मुळीच शंका वाटत नाही. आता कष्टी होऊ नको. मला इहलोक सोडण्याची आज्ञा द्या. देवाचं बोलणं आलं आहे, त्याचे दूत मला जाण्यासाठी थांबवले आहे, असे म्हणून महामायेने प्राण सोडला. शुद्धोदन व प्रजापती या दोघांनाही वियोग अनावर झाला नाही. त्यांना रडू आक्रोश केला. सिद्धार्थाच्या मातेचा देहावसान झाले तेव्हा तो अवघ्या 7 दिवसांचा होता. सिद्धार्थाचा नंद नावाचा एक धाकटा भाऊ देखील होता. शुद्धोदनाचा महाप्रजापतीपासून झालेला तो पुत्र होता. सिद्धार्थाला याशिवाय अनेक चुलत भाऊ होते. महानाम व अनिरुद्ध हे त्याचा चुलता, शुक्लोदन त्याचे पुत्र, आनंद हा त्याचा चुलता अमितोदन याचा पुत्र व देवदत्त हा त्याच्या मावशी अमिता हिचा पुत्र होत. महानाम हा सिद्धार्थापेक्षा वयाने वडील होता व आनंद हा लहान होता. त्यांच्या सोबतीत सिद्धार्थ लहानाचा मोठा झाला.
फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. सगळ्यांना सप्रेम जय भीम.